की स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या 431व्या जयंतीच्या निमित्तानं एक भरगच्च सांस्कृतिक महोत्सव व्हावा अशी कल्पना संस्थापक अध्यक्ष किशोरजी चव्हाण, आमचे अध्यक्ष विलासजी पांगारकर, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील आणि या ठिकाणी दमगीर पाटील सदस्य परमेश्वर नलावडे यांनी मांडली. आणि या माध्यमातून मी पहिल्याच वर्षी इथे सांस्कृतिक महोत्सवाचा प्रमुख स्वागताध्यक्ष म्हणून जी आखणी केलेली आहे, एकूणच शहाजीराजे यांच्या स्मारकाजवळ हा कार्यक्रम होतोय, हे मला सर्वात महत्त्वाचा भाग्याचा क्षण वाटतोय. मग हे करताना हजारो शिवभक्त येणार आहेत असं विलास पांगारकरांनी आता सांगितलं, तर माझा प्रयत्न हाच आहे की आखणी करताना या महोत्सवात प्रसिद्ध मराठी अभिनेत्री माहेरची साडीमधल्या ज्यांनी घराघरात पोहोचल्या, महाराष्ट्रात, भारतात आणि जगात, अलका कुबल येणार आहेत. पण या ओळखीपेक्षाही दुसरी ओळख त्यांची महत्वाची आहे की आता सध्या शिवशाही हे महानाट्य महाराष्ट्रावर फार चालू आहे चांगलं, त्यात मा जिजाऊची भूमिका त्या करतायत. मग मी त्यांना विनंती केली की आपण प्रमुख पाहुणे म्हणून या, पण त्यासोबत आपण आमच्या शिवभक्तांसाठी काय करू शकाल, तर मा जिजाऊंचा प्रवेश एक 10 मिनिटाचा त्या आपल्यासाठी सादर करणार आहेत. हा एक या सांस्कृतिक महोत्सवाचा एक महत्त्वाचा गुण आहे, जमेची बाजू आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे प्रख्यात अभिनेत्री नटरंगच्या रूपात घराघरात पोहोचलेल्या, देश विदेशात पोहोचलेल्या सोनाली कुलकर्णी यांना मी विनंती केली की आपण सुद्धा प्रमुख पाहुणे म्हणून या, तर त्यांचाही शिवराज्याभिषेक सोहळा त्या ठिकाणी ते महानृत्य होणार आहे. आई तुळजाभवानीचा गोंधळ जो आहे, छत्रपती शिवरायांना ज्यांनी आशीर्वाद दिले त्या आई भवानीचा गोंधळ सुद्धा त्या सादर करणार आहेत. हे महत्वाचे शिवभक्तांना मनोरंजन, प्रबोधन आणि जल्लोष असे मिळतील. पण यासोबत स्थानिक कलावंत सुद्धा मी जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. किशोर चव्हाण, विलास भाऊ यांच्याशी चर्चा केली तेव्हा शाहीर सुरेश जाधव, कलामंडलमचे दिलीप खंडेराय, गोंधळ जे नृत्य सादर करतात ते चांगला गोंधळ प्रकार विजय काटे, या ठिकाणी शहाजीराजे भोसले यांच्यावर व्याख्यान मागच्या वर्षी सुद्धा झालं होतं. याही वर्षी मी यांना विनंती केली की प्राध्यापक रवींद्र बनसोड चांगल्या शब्दांमध्ये शहाजीराजे उभे करतात, तर त्यांचं व्याख्यान.
सरकारतर्फे अभिवादन करायला कोण कोण उपस्थित राहणार?
आता हा मी सांस्कृतिक विभागाचं सगळं सांगितलं, हा वर्गाचा कार्यक्रम होईल. रवींद्र खोमणे, मी त्याच्यावर येतो. पार्श्वगायक रवींद्र खोमणे सुद्धा आपल्या मराठवाड्यातलाच गायक आहे, त्यांचा सगळा संच शिवजागर गीते सादर करतील. पण उद्घाटनासाठी येणारी जी मान्यवर आहेत ती जेव्हा किशोर चव्हाण, विलासभाऊ पांगारकर, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे आम्ही सगळी बसलो तेव्हा यांनी विनंती केली आणि भारत देशाचे रेल्वे राज्यमंत्री, माजी रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील हे उद्घाटक म्हणून येणार आहेत. आमचा सर्वांचा प्रयत्न होता की कार्यक्रमाचा अध्यक्ष जे सध्या Sambhajinagar जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्या ठिकाणी माननीय संजयजी शिरसाट हे अध्यक्ष म्हणून असणार आहेत. बाकी सगळी मान्यवर आहेत. यासोबत उद्घाटन सोहळ्यानंतर, जयंती दिनी उद्घाटन झाल्यानंतर पोवाडा, शिवजागर, व्याख्यान आणि त्यानंतर भरगच्च असा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे.
धन्यवाद. सर, स्वराज्य संकल्पक शहाजीराजेंची जयंती 2 दिवसावर येऊन ठेपली आहे. यावर्षी काय नियोजन आहे, काय सांगाल, काय काय कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे, कोण कोण कोणाची उपस्थिती लाभणार आहे?
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांचे 431 राष्ट्रीय जयंती म्हणून आम्ही यावर्षी साजरी करतोय. या कार्यक्रमासाठी आपले उद्घाटक म्हणून रावसाहेब दानवे पाटील, माजी रेल्वे मंत्री, हे खास करून आम्ही आग्रह करून या कार्यक्रमाला त्यांना बोलावलेलं आहे. तसंच कायम आम्हाला साथ देणारे मधुजीराजे भोसले नागपूर घराण्याचे, तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आपले शिवाजीराजे जाधव सिंदखेड राजा, तेही आम्हाला कुठल्याही कार्यक्रमाला शोभा वाढवणारे, साथ देणारे, तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसंच सुरेश चव्हाणके, सुदर्शन चॅनलचे प्रमुख, ते बी हमेशा राज्याच्या बाहेर आम्हाला कार्यक्रमाला खूप मोठी महाराष्ट्राची शान म्हणून ते काम करत आहेत, ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि आम्हाला ज्या माध्यमातून आज या जयंतीला मार्गदर्शक आमचे राजेश भाऊ सरकटे यांनी जो जोश दाखवला, एवढे मोठे कलाकार आणले, त्यांनी नावं सांगितलेच, त्यांचं ह्या कार्यक्रमाची रूपरेषा सगळी त्यांच्याकडेच आहे. पण आम्ही राष्ट्रीय शिवजयंती ज्याला शहाजीराजेंची जयंती ज्याला म्हणायची, तर आम्ही दुसऱ्या राज्यातून हजारोच्या संख्येने इथं ह्या स्मारक बघण्यासाठी, शहाजीराजेंची गडी बघण्यासाठी बाहेरचे हजारोच्या संख्येने बाहेरच्या राज्यातले लोक इथं येणार आहेत, प्रतिनिधी येणार आहेत. त्यांचंही आपल्या माध्यमातून अभिनंदन करू आणि आपलंही मोठ्या प्रमाणात आम्ही अभिनंदन करू. सकाळी 12 वाजेपासून तर रात्री 10 वाजेपर्यंत तिथं जेवणाचा प्रोग्राम चालू राहणार आहे. ते आमच्या समितीने ते नियोजन केलेले आहेत. आणि खास करून आपल्या माध्यमातून सांगता येईल का आम्ही राजकीय किंवा उद्योजक कोणाकडूनही एक रुपया न घेता हा कार्यक्रम आम्ही सगळे लोक करत आजपर्यंत आलेलो आहोत. आणि या कार्यक्रमाचं आपल्या माध्यमातून शहाजीराजांचं स्मारक, जिजामाताचं स्मारक आणि जे आता तुम्ही सांगितलं का औरंगजेबाची कबर तोडणार का नाही, त्याच्याकडे लक्ष आपण लोक केंद्रित करण्यापेक्षा आपल्या राजांनी काय केलं ते देशभर देशाच्या बाहेर कसं जाईल याच्याकडे जर आपल्या पत्रकारांनी लक्ष दिलं तर मी धन्यवाद मानल. कारण राजकीय लोक हे त्यांच्या स्वार्थासाठी काहीतरी बोलतात, टीव्हीवर येतात आणि आपल्या मुलाबाळांचं, युवकांचं नुकसान होतं. नाहक क्रोध समाजामध्ये निर्माण होऊ राहिला, हे आपल्या माध्यमातून होऊ नये. आपणही छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराचं शहाजीराजांनी जे केलं देशभर ते प्रतीक वेरूळमध्ये आणि आता किशोर भाऊंनी 2 दिवसापूर्वी काही लोकांनी पण सांगितलं की जिजामाताचं शहाजीराजांचं विवाह इथं त्या कबरीच्या बाजूलाच कुठंतरी झालेला आहे, दौलताबाद किल्ल्याजवळ. ती जागा ताब्यात घेऊन तिथं कसं स्मारक होईल अशी सद्बुद्धी आपल्या सगळ्या राज्यकर्त्यांना मिळो आणि सगळ्या समाजाने एकत्र येऊन ते बघणं गरजेचं आहे. आमचा कार्यक्रम
शहाजीराजेंची जयंती मोठ्या उत्साहात वेरूळ गडी येथे आपण उत्साहात साजरी करतो, पण शहाजीराजांची जी समाधी आहे कर्नाटकातली त्याची दुरावस्था आहे, याकडे आपण काही लक्ष देणार आहात?
आम्ही गेल्या 17 वर्षापासून तिथं जाऊन सुद्धा असाच कार्यक्रम चालू केलेला आहे आणि त्याची सुरुवात छावा संघटनेचे आमची टीम किशोरभाऊ चव्हाण आणि आम्ही सगळ्यांनी तिथं जाऊन केलेली आहे आणि तो प्रकाश थोडा थोडा उजेडात येतो. तेही स्मारक आम्ही पेपरला बातम्या आहे आमच्या, तिथल्या सरकारने जर मान्यता दिली तर आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चाने तिथं स्मारक देणार अशा बातम्या सुद्धा आलेल्या आहेत. पण राज्यकर्त्यांनी आम्हाला साथ दिली नाही म्हणून ते तिथं जी दुरावस्था बघायला भेटते, आम्ही भरपूर प्रयत्न करतोय पण शेवटी आमचा आवाज तिथंवर पोहोचू शकलेला नाही आणि आपल्या माध्यमातून सगळ्या हा आवाज नक्कीच पोहोचेल आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये तिथं मोठं स्मारक आणि मोठी जागा सुद्धा उपलब्ध आपल्या माध्यमातून होईल. सरकार हे काम करण्याच्या मनस्थितीमध्ये आहेत. आम्ही पानिपतला शौर्य दिन गेल्या 16 वर्षापासून करतो. तिथं सुद्धा यावर्षी मुख्यमंत्र्यांनी निधी कबूल केला तर आम्ही त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करणार आहोत. कारण चळवळीतल्या लोकांनी तिथं जाऊन हे काम करणं आणि महाराष्ट्रातल्या सरकारच्या गेल्या वर्षी सुद्धा केसरकर साहेब आले होते, तिथले राज्यपाल आले होते, म्हणून ते थोडं थोडं मोठं करताना आता चांगला प्रकाश पडलेला आहे. तिथेही स्मारक होणार आहेत. असंच सद्बुद्धी भेटून कर्नाटकची जी शहाजीराजेंची गडी आहे तिथली, तिथं केंद्रातले मंत्री आणि राज्य मंत्र्यांनी लक्ष द्यावं आणि येणाऱ्या 18 मार्चला सगळ्या राज्यकर्त्यांनी या वेरूळ इथून घोषणा करावी, आम्ही तिथं लक्ष देणार आहे. आणि जसे आम्हाला हा प्रश्न विचारला तसा आपण सगळ्यांनी राज्यकर्त्यांना हा प्रश्न विचारावा. मी जयंतीला सगळ्यांनी यावं, आपण सगळेजण इथं आलात, मी सगळ्यांचं धन्यवाद मानल. आणि दिवसभराचे कार्यक्रमाची रूपरेषा आमचे सरकारी साहेब काकडे पाटील, परमेश्वर नरवाडे पाटील, किशोर भाऊ आणि अनेक जणांनी हातात घेतलेली आहेत. आज अधिक काही लोक खेड्यापाड्यावर जाऊन प्रचार करतायत का हजारोच्या संख्येने तिथे यायचं आहेत, ते काम आमचं चालू आहे.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजेंची जयंती आपण मोठ्या उत्साहात साजरी करतो. दौलताबाद खुलताबाद ते वेरूळ 4-4.5 किलोमीटरचं अंतर आहे. महाराष्ट्रात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून राजकारण गरम झालेलं आहे. औरंगजेबाची कबर तिथून काढावी यासाठी काही राजकीय पक्षही रस्त्यावर उतरले आहेत. एक मराठा आंदोलक म्हणून आणि शहाजी राजांच्या जयंतीचे संस्थापक म्हणून या घटनेकडे आपण कसं बघता?
छत्रपती शिवाजी महाराजांचा अफजल खानाचा वध प्रतापगडावर केलेला आहे आणि त्या व्यक्तीला महाराजांनी मारल्यानंतर त्यांचं स्मारक आपण मेल्यानंतर वर मानत नाही आणि जिजाऊच्या माध्यमातून ते त्यांना तिथं दफन करण्याचं केलं आहे. आणि त्यानंतर राजघराण्याने दिवाबत्तीची सोय आपली अफजल खानाच्या कबरीला केलेली आहे. आमचं एवढं म्हणणं आहे, उदात्तीकरण कोणत्याही व्यक्तीचं होऊ नये, उदात्तीकरण पण राहायला हा राजकीय पक्षाचा प्रश्न आहे. त्यात हे आमचं शौर्याचं प्रतीक आहे, हा पुरावा आहे भविष्य काळात. आता महाराजांनंतर ही कबर होती म्हणून आपण पाहू शकलो, येणाऱ्या पिढ्या ही पाहू शकले. आमचा मुद्दा हाच आहे की उदात्तीकरण न होता ते जसं आहे तसंच राहू द्यायचं. राहिलं कोणी तोडण्याचा प्रश्न, आमच्यावर तुम्ही प्रश्न उपस्थित केलाय. जगातलं भारतातलं कोणतेही काम मराठ्याशिवाय होऊ शकत नाही आणि कोणी आलंच तिथं मराठा पहिले आडवा होणार आहे. छत्रपतीचं हे शौर्याचं प्रतीक आहे, आम्ही हे तोडू देणार नाही. आमचा राग, आमची दुश्मनी ही लढेपर्यंत मरेपर्यंत, मरच्यानंतर आमची दुश्मनी संपली. आज महाराजांचा संदेश आहे आणि तो संदेश कोणती राजकीय पक्ष त्यांच्यासाठी करत असेल तर त्यांनी करावं, पण आडवं यायला मराठेच येतील, बाकी कोणी येणार नाही.
सरळ सरळ आपला विरोध आहे.
बिलकुल विरोध आहे, शौर्याचं प्रतीक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं. ते कोणी राजकीय फायदा घेण्यासाठी पाडत असेल, करत असेल, मराठेच तिथं पहिले येतील.
काही राजकीय पार्टी याचा स्वतःच्या स्वार्थासाठी उपयोग करून घेतात असं वाटतंय का?
त्यांनी काय करायचं ते त्यांचा प्रश्न आहे. आम्ही आमचं सांगितलं की महाराजांचं शौर्याचं प्रतीक आहे ते, त्याचं उदात्तीकरण आम्ही ते कोणी करू नये आणि ते राहायला पाहिजे ते स्थान.
सांगायला आनंद वाटतोय की स्वराज्य संकल्पक म्हणून अवघा भारत देश ज्यांना आदराने बघतो ते स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची 431वी जयंती ही वेरूळला गडीजवळ होते आहे, त्यांच्या स्मारकाच्या पायथ्याशी होते आणि हा नुसता उत्सव नसून आता राष्ट्रीय जयंतीसोबतच एक मोठा भव्य दिव्य सांस्कृतिक महोत्सव झालेला आहे. ज्यावेळी संस्थापक अध्यक्ष किशोर चव्हाण, आमचे नाशिकहून मुद्दाम दिवसरात्र काम करणारे आमचे अध्यक्ष विलासभाऊ पांगारकर, उपाध्यक्ष विजय काकडे पाटील, परमेश्वर नलावडे, दमगीर सर, एकूणच काय की ही सगळी जेव्हा सगळी संयोजन समितीचे अध्यक्ष आणि कार्याध्यक्ष भेटली, सांस्कृतिक महोत्सव करायचा आणि शहाजीराजे यांच्या पायथ्याशी तिथे चरणापाशी करायचा, मग हा एक फार मोठा भाग्याचा क्षण आहे. तेव्हा मी सांस्कृतिक महोत्सवाची गुंफण करताना राष्ट्रीय स्तरावरची कलाकार आणि स्थानिक कलाकार, मी नेहमी स्थानिक कलावंतांना प्रोत्साहन देत, बाहेरची पण कलावंत शिवभक्तांसाठी आवश्यक आहेत. या शिवभक्तांना काय देता येईल, तर माहेरची साडी या चित्रपटातनं घराघरात पोहोचलेल्या प्रसिद्ध अभिनेत्री अलका कुबल ह्या प्रमुख पाहुण्या म्हणून येत आहेत, विशेष पाहुण्या म्हणून येत आहेत. पण एवढी ओळख शिवभक्तांना पुरेशी नाहीये. मी त्यांना विनंती केली, सध्या शिवशाही हे एक महानाट्य त्यांचं फार महाराष्ट्रभर शिवभक्त त्याचा जल्लोष करतायत, जागर करतायत. त्यामध्ये अलका कुबल ह्या मा जिजाऊची भूमिका करतायत. मी अलकाताईंना विनंती केली की मा जिजाऊचा एक प्रवेश 10 मिनिटाचा, तसं ते अशक्य होतं, पण माझे त्यांचे ऋणानुबंध 25 वर्षापासूनचे, तर त्यांनी ते मान्य केले. आमच्या शिवभक्तांसाठी मा जिजाऊचा एक 10 मिनिटाचा प्रवेश त्या सादर करतील. नटरंगच्या रूपात घराघरात पोहोचलेल्या, बाहेर साता समुद्रापलीकडे महाराष्ट्राचं नाव नेणाऱ्या अभिनेत्री सोनाली कुलकर्णी येत आहेत, पण त्यांचा सुद्धा शिवभक्तांसाठी शिवराज्याभिषेक सोहळा हे महान नृत्य, आई तुळजाभवानी जे आराध्य दैवत आहे, छत्रपती शिवरायांना ज्यांनी आशीर्वाद दिला आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची उर्मी आशीर्वाद मिळाले, त्या आई तुळजाभवानीचा गोंधळ सुद्धा सोनाली कुलकर्णी ते महान नृत्य सादर करणार आहेत. यासोबत स्थानिक कलावंत जे आपलं नाव महाराष्ट्रभर नेत आहेत, शिवशाहीर सुरेश जाधव यांचा एक जोशपूर्ण पोवाडा, शहाजीराजे भोसले यांच्या जीवनचरित्रावर एक चांगलं व्याख्यान अनेक वर्षापासून देतात ते प्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक रवींद्र बनसोड सरांचं व्याख्यान होईल. त्यासोबत विजय काटे यांचा सुंदर गोंधळ होईल. कला मंडलमच्या माध्यमातून महाराष्ट्रभर लोकसंगीताची सेवा करणारे दिलीप खंडेराय शिवजागर करतील.
नमन सादर होणार आहे. आणि याच्यासोबत सध्या महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं नाव महाराष्ट्रभर नेणारा मुंबईचा आमचा एक गुणी कलावंत पार्श्वगायक रवींद्र खोमणे आणि त्यांचे सर्व सहकारी याच्या माध्यमातून शिवस्फूर्ती गीते या ठिकाणी सादर होणार आहेत. आणि मी ग्रामीण भागातला, जालना जिल्ह्यातला, पूर्णा नदीच्या काठचा कलावंत, या संयोजन समितीला मी आश्वासित केलं की जिथे संसद भवनात 2004ला मी गॅलेक्सी सभागृहात गायलं होतं तेव्हा अंगावर रोमांच उभे राहिले होते. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांच्या चरणापाशी गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा हे राज्यगीत सादर करणार आहे. एकूणच प्रयत्न असा आहे की भव्य दिवस सांस्कृतिक महोत्सव एका दिवसापुरता नाही, पण शिवभक्त आता विलासभाऊ पांगारकर आणि सगळी मंडळी, विजय काकडे पाटील, किशोर चव्हाण, हजारो शिवभक्त येणार आहेत. मग जाताना एक चांगला संदेश मनात घेऊन जातील, शिवजागर घेऊन जातील आणि एक जोश जल्लोष पुढच्या जयंतीपर्यंत, राष्ट्रीय जयंती म्हणून यावर्षी विजय काकडे पाटलांनी सांगितलं, तर तोपर्यंत येणारी वर्षभर त्यांच्या मनामनात नसा नसात तो जागर, ती शिवस्फूर्ती राहील असा माझा प्रयत्न असेल.
स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांची 431वी राष्ट्रीय जयंती आपण साजरी करतोय. आमचे जयंतीचे संस्थापक अध्यक्ष किशोरभाऊ चव्हाण, विजय काकडे पाटील, परमेश्वर नलवडे पाटील आणि आमचे मार्गदर्शक राजेश भाऊ सरकाटे, विनोद भाऊ सरकाटे, दमगीर सर आणि अन्य अजून बरेच परमेश्वर नलवडे पाटील सर्वजण खूप मोठ्या याच्यामध्ये प्रयत्न करून उद्याच्या 18 तारखेला संध्याकाळी 5 वाजेपासून जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाचं सर्व काही आमचे राजेश भाऊ सरकाटेंनी माहिती दिलेली आहे. पण प्रमुख उपस्थितीमध्ये सामाजिक, राजकीय आमचे माजी रेल्वे मंत्री रावसाहेब दादा दानवे, फार आग्रह करून त्यांना आम्ही या कार्यक्रमाला बोलावलेला, उद्घाटनाला बोलावलेला आहे. आणि अतिशय हे आम्हाला दिल्लीमध्ये कुठेही कार्यक्रमाला सामाजिक याच्यामध्ये मोठं योगदान असणारा हिरा हा परत एकदा दिल्लीत असावा, दिसावा आणि महाराष्ट्रात यांचा प्रकाश पडावा याच्यासाठी आमच्या छोट्याशा संघटना प्रयत्न करत आहेत. तसंच मधुजीराजे भोसले नागपूर घराणं तेही या जयंतीच्या माध्यमातून बऱ्याच दिवसापासून कायम येत असतात. तसंच सुरेशजी चव्हाणके सुदर्शन चॅनलचे माध्यमातून त्यांचं काम देशभर आहे आणि तेही छत्रपतींवर चांगलं काम करतात, ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. जिजाऊमाच्या वंशाचे शिवाजीराजे जाधव तेही या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. Sambhajinagarचे पालकमंत्री शिरसाट साहेब तेही या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित राहायला आमंत्रित केलेलं आहे. प्रयत्न आहेत, तेही राहणार आहेत. अजून इथले आमदार साहेब, बम साहेब त्यांनाही आम्ही आमंत्रण दिलेले आहेत. काळे साहेबांनाही दिलेलं आहे. बऱ्याच लोकांना आम्ही आमंत्रण केलेलं आहे. ज्यांना शक्य असेल ते या कार्यक्रमाला उपस्थित राहतील आणि राहावं अशी आमची शिवप्रेमी म्हणून विनंती राहील. पण शिवप्रेमींनी या जयंतीमध्ये संभाजीनगरच्या सर्व लोकांनी भाग घ्यावं आणि राजेश भाऊ सरकटेंनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कुठलंही त्यांना आम्ही पैसे दिलेले नाही आणि त्यांनीही मागितलेले नाही, असं योगदान शहाजीराजांसाठी ते करतायत. तर ते ऐकण्यासाठी चांगला संदेश युवकांमध्ये गेला पाहिजेत. आणि जो वेरूळचं जे लेणीचं जे प्रोग्राम, सांस्कृतिक कार्यक्रम बंद पडलेला आहे, त्याच्याकडेही लक्ष सामाजिक लोकांनी दिलं पाहिजे आणि राजकीय लोकांनी त्याच्यात भाग घेतला पाहिजे. आणि आमच्या महाराष्ट्राचं भूषण राजेश भाऊ सरकाटे, त्यांचे बंधू विनोद भाऊ सरकाटे यांच्यासारख्या कलाकारांना आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर कसं नेता येईल, कसा उजेड पडेल, याचे का आमच्या सामाजिक संघटनेचं लक्ष असेल. कारण त्यांनी इतका मोठा याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि एक रुपयाही त्यांनी याच्यामध्ये कुठलाही हे केलं नाही, त्यांच्या खिशातले पैसे खर्च करून हा कार्यक्रम करतायत. त्यांचं मी अभिनंदन आपल्या वतीनं करल आणि आपण सगळ्यांनी त्या कार्यक्रमाला यावं आणि आपण सगळ्यांनी आव्हान करावं पत्रकारांना का तुम्ही तिथे या. आम्ही शिवप्रेमींना आव्हान करू का आपण तिथे यावं.